हो, तुम्ही म्हणत असाल काशी वेगळी आणि पंढरी वेगळी, असं आहे का? असं काही नाही. त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, दोन्ही सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल हरी. एक विभूतीचा गोळा, एक चंदनाचा टिळा, एक लक्ष्मीचा पती, एक अर्धांगी पार्वती. त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, दोन्ही सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल हरी. तिथला भेदाचा वाद मिटवला आणि ही संत मंडळी काशीतून परत पंढरपुराकडे रवाने झालेले आहेत. भजन करत करत औंढ्या नागनाथाला आलेले आहेत. तेथे हेही काय हो, तेथे भगवान परमात्म्याच्या त्या भगवान शंकराच्या द्वारासमोर नामदेवरायांचं कीर्तन, पण तेथील पुजारी आले नव्हते. ते अहो येथे काही पांडुरंगाचं काही मंदिर आहे का? तुम्ही इथं भजन कीर्तन चालू केले, पा तिकडं आम्हाला विटाळ होत आहे असे बोलू लागले. आणि येथे असा कालवा चालत नाही, इथं ध्यानधारणा, ओम नमः शिवाय, डोळे झाकून भगवान शंकराचं भजन. तुम्ही मात्र टाळ काय वाजत आहे, मृदंग काय वाजत आहे, आनंदामध्ये काय नसताय, तुमचं हे कीर्तन जाऊ द्या, आम्हाला विक्षेप होत आहे पाठीमागं. आणि मग नामदेवरायांचं कीर्तन पाठीमागं गेलं. पाठीमागं गेल्यानंतर काय झालं होतं तिथं? फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवाचे दूध प्याला, नामदेवाचे दूध प्याला, दूध प्याला, दूध प्याला, नामदेवा हाती दूध प्याला.